हातकणंगलेमध्ये सुरू असलेल्या अंजन शलाका महामहोत्सवात शंकेश्वर पार्श्वनाथ भगवान यांचा दीक्षाविधी सोहळा संपन्न झाला. दीक्षा कल्याणिक महोत्सवात शंकेश्वर भगवंतांची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. हातकणंगले इथं संघवी मानकचंद वर्दीचंद ललवाणी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं नवीन बांधलेल्या शंकेश्वर पार्श्वनाथ मंदिरात अंजन शलाका महोत्सव सुरू आहे. आज सकाळी मंदिरामध्ये देवदेवतांचं पूजन करण्यात आलं. दीक्षा कल्याणिक महोत्सवात शंकेश्वर भगवंतांची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. त्यानंतर सभामंडपामध्ये दीक्षापूर्व सर्व विधिविधान आणि धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. शंकेश्वर पार्श्वनाथ भगवान आणि सुखसमृद्धी राज्याचा त्याग करून मुनी दीक्षा घेतली, त्यांना वैराग्य प्राप्त झालं. आपल्या जीवनाचं कल्याण करून घेण्यासाठी प्रत्येक व्यक्तीनं या मार्गाचा अवलंब केला पाहिजे, असं आचार्यांनी सांगितलं. दरम्यान दीक्षाविधी सोहळ्यानंतर महाआरती करण्यात आली. त्यानंतर नमामी शंकेश्वरम या भक्तिगीताचा कार्यक्रम संपन्न झाला.